मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील गोंदवले बुद्रुक येथे महावितरणच्या भरारी पथकाने अचानक धाड टाकत शिवेंद्र हॉटेल आणि विशाल लॉजिंगवर कारवाई करत सुमारे पावणे अकरा लाखांचा करंट दिल्याची खात्रीशीर माहिती प्रसिद्धी माध्यमांच्या हाती लागली आहे. मीटरमध्ये छेडछाड करून रीडिंग रिव्हर्स करत लाखो रुपयांची वीज चोरी करून विजेचा उच्चदाब वापरत असल्याची माहिती मिळाल्यानंतर महावितरण विभागाच्या भरारी पथकाने अचानक या दोन्ही ठिकाणी धाड टाकली. गोंदवले बुद्रुक येथील गोंदवलेकर महाराज पुण्यतिथी महोत्सवादरम्यान ही धाड पडल्याने चर्चेला अधिकच बळ मिळाले होते. या कारवाईने माणमध्ये चांगलीच खळबळ उडाली होती. या कारवाई दरम्यान विशाल हॉटेलमधील सुमारे वीस खोल्यांमध्ये हा वीज चोरीचा अनधिकृत वीज पुरवठा होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर महावितरणच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईमध्ये अनधिकृत वीज चोरीसाठी वापरले गेलेले सर्व साहित्य महावितरणच्या या भरारी पथकाने जप्त केले होते. या कारवाईचे पुढे काय झाले याचा शोध घेण्याचा माध्यम प्रतिनिधींनी प्रयत्न केला असता शिवेंद्र हॉटेल आणि विशाल लॉजिंगच्या मालकावर सुमारे पावणे अकरा लाख रुपयांचा दंड आकारण्यात आल्याची खात्रीशीर माहिती महावितरण विभागाच्या भरारी पथकाकडून मिळाली आहे. एकंदरीतच या प्रकरणात माणमध्ये उलटसुलट चर्चा ऐकायला मिळत आहेत. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.